नमस्कार, आपण पाहताय SBN Marathi आणि मी जयश्री शेलार. एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
हेडलाईन्स प्रायोजक Seva Sadan lifeline super speciality hospital. जागतिक दर्जाच्या सुविधा आता तुमच्या खिशाला परवडतील अशा. सांगली मिरज रोड, मिरज.
अवघ्या 7 तासात उदयनराजे बाहेर, न्यायालयीन कोठडीनंतर लगेचच जामीनही मंजूर, कार्यकर्त्यांचा जल्लोष. सांगलीमध्ये महाविद्यालयीन तरुण प्रथमेश तावडे याचा भर दिवसा धारदार शस्त्राने खून, आरोपी ताब्यात. शहरात कायदा व सुव्यवस्थेचे धिंडवडे. दुचाकी गाड्या फिरवण्याचे वेड असल्याने चक्क मिरजेतील बालगुन्हेगार हौशेसाठी चोरत आहे गाड्या. सोशल मीडियावर पोस्ट टाकण्यासाठी हरवलेल्या माणुसकीचे निर्भीड उदाहरण. तरुणीचा जीव जात असतानाही नांदेडमध्ये फोटो सेशन. आणि कोर्टातून बाहेर येताच उदयनराजे गरजले आणि चुटकी वाजवून शटअप.